नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण गावरान हरभऱ्याच्या ओल्या दाण्यांची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गावरान हरभरे घेतलेले आहे. काबुली चण्यांच्या दाण्यांपेक्षा गावरान हरभऱ्याच्या दाण्यांची आमटी छान लागते. आता हे दाणे मी इथं सोलून घेणार आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आता हे दाणे मी इथं सोलून घेतले आहे. आता याची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघणार आहोत. इथं मी हरभरे खोबऱ्याची किस घेतलेली आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण आणि अद्रक, कोथिंबीर तसेच हरभऱ्याचे दाणे घेतले आहे. आता हे सर्व आपण तव्यावर भाजून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला हरभऱ्याचे दाणे तेल टाकून भाजून घ्यायचे आहे. या भाजीला आपण सोलाण्याची आमटी असे देखील म्हणतो. आता आपल्याला हिरव्या मिरच्या देखील भाजून घ्यायच्या आहे. लसूण आणि अद्रक देखील आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि सोबत भाजून घ्यायचे आहे. खिसून घेतलेले सुक्या खोबऱ्याचे किस देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहे. लालसर रंग येईपर्यंत आपल्याला खोबऱ्याचे किस भाजून घ्यायचे आहे. इथं मी सुका खोबरा वापरलेला आहे. अशा प्रकारे इथं सर्व मी भाजून घेतलेले आहे. आता यांचे वाटण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्यायचे आहे. आपण एकदा नक्की घरी ही रेसिपी बनवून बघा. खूप छान आपली भाजी बनवून तयार होते. खायला देखील खायला देखील फार स्वादिष्ट लागते. एकदा घरी नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपल्याला मिक्सरमधून हे वाटण काढून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये तेल तापून घ्यायचे आहे. तेल तापल्यानंतर मोहरी जिरे टाकून घ्यायचे आहे. तसेच थोडी लसूणाची पेस्ट आपल्याला टाकून घ्यायची आहे. आपण मसाल्यामध्ये देखील लसूण वापरलेले आहे. आता वाटलेला मसाला आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. वाटण चांगल्या प्रकारे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे.
एक चमचा धना पावडर टाकून घ्यायचे आहे. तसेच एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. हे सर्व मसाले आपल्याला चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. मसाल्याला तेल सुटू लागल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचे आहे. पाणी आपल्याला गरम करूनच टाकायचे आहे. गरम पाण्यामुळे भाजी भाजीला चांगल्या प्रकारची टेस्ट येते. चवीनुसार वरतून आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे. आता भाजीला आपल्याला चांगल्या प्रकारची उकळी उकळी येऊ द्यायची आहे. वरतून चवीनुसार कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला सात ते आठ मिनिट भाजी चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या भाजीला आता उकळी येऊ लागली आहे, आपण बघू शकता. छानपैकी आपली सोलाण्याची आमटी बनवून तयार झालेली आहे. ही रेसिपी करायला खूप सोपी आहे. आपण एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. छानपैकी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आपल्या भाजीला कलर देखील छान आलेला आहे. धन्यवाद.